नमस्कार मित्रांनो, तर आजच्या कथेचं नाव आहे गावातील रहस्यमयी वाडा. तर यावर आपण बोलणार आहोत. तर एक लहानसं पण सुंदर गाव दुधगाव होतं. तिथं प्रत्येक माणूस दुसऱ्याला ओळखत होता. पण गावच्या शेवटच्या टोकाला एक जुना मोठा वाडा होता. लोक त्याला म्हणायचे राजमहल वाडा. पण गेल्या वीस वर्षांपासून तो वाडा बंद होता. कुणी तिकडे जायचं धाडसच करायचं नाही. लोक म्हणायचे तिथं भूतं राहतात. काही म्हणायचे रात्री त्या वाड्यातून पेटीचा आवाज येतो. साक्षी ही एक उत्साही, चौकस वृत्तीची पत्रकार होती. ती मुंबईहून दुधगावमध्ये आली होती. तिला गावातल्या या वाड्याचं रहस्य जाणून घ्यायचं होतं. साक्षी गावातली लोकांची मुलाखत घेते, पण सगळेच घाबरलेले. एक म्हातारी बाई तिला सांगते, "पोरी, वाड्याची गोष्ट उगाच उकरू नकोस. कुणीच सुखात राहिलं नाही जे तिकडे गेलं." पण साक्षी हट्टी होती. तिने ठरवलं, ती वाड्यात जाणारच. रात्री बारा वाजता साक्षी टॉर्च घेऊन वाड्यात गेली. वाऱ्याचा आवाज, जुन्या लाकडी दरवाजांचा चर चरकाट आणि अंधार, सगळं काही भयंकर. ती आत गेली आणि तिला एका खोलीतील एक प्राचीन पेटी दिसली. पण तिने त्या पेटीकडे हात न हात नेला आणि मागून एक आवाज आला, "कोण आहेस तिथे?" ती पटकन मागे वळली, तर एक तारुण्य तिथं उभं होतं. त्याचं नाव होतं आर्यन. आर्यन म्हणाला की तोही एका रहस्यमयी गोष्टीचा शोध घेत आहे. साक्षीला त्याच्यावर विश्वास बसला. दोघांनी मिळून त्या वाड्यात शोध सुरू केला. पण काही दिवसांनी साक्षीच्या लक्षात आलं की आर्यन खोटं बोलतोय. तो एक फक्त तिच्या देहाचा वापर करण्यासाठी तिथे आला होता. एक दिवस आर्यननं साक्षीला एका बंद खोलीत ढकललं आणि बाहेरून दरवाजा बंद केला. साक्षी तिथे अडकली. त्याने तिला भिंतीजवळ ढकललं आणि दरवाजा बंद केला. तिने त्याला विचारलं, "हे काय करतोयस तू?" पण त्याने उत्तर दिलं नाही. तो तिच्याजवळ आला. ती घाबरली. आता ती पूर्णपणे आता ती पूर्णपणे त्याच्या जाळ्यात अडकलेली. तिला तेव्हा काहीच कळत नव्हतं की तिने काय करावं. त्याने त्याला एक हात तिच्या जवळ नेला. त्याने तिच्या गालाला धरून तिला स्वतःकडे घेतलं. त्यानंतर तिच्या आणि त्याच्यात काहीच अंतर उरलं नव्हतं. त्यानंतर त्याने त्याचा एक हात तिच्या कमरेवर ठेवला. त्याने त्याचं पूर्ण शरीर तिच्या शरीरावर टेकवलं होतं. ती तिला तिथून सुटताही येत नव्हतं, कारण त्याने तिला भिंतीजवळ ढकललं होतं व त्याचे दोन्ही हात तिच्या आजूबाजूला होते. त्यामुळे तिला तिथून निघता देखील येत नव्हतं. आता ती पूर्ण त्याच्या जाळ्यात अडकलेली.
ती त्याच्या जाळ्यात अडकलेली. ती त्याला बोलली सोड मला, काय करतोयस आर्यन तू सोड मला जाऊ दे. पण तो तिचं काहीच ऐकत नव्हता. तो फक्त तिच्या शरीराचा आस्वाद घेण्यासाठी तिथे आलता. ती ओरडायला लागली. मग त्याने लगेच आपले ओठ तिच्या ओठांवर ठेवले आणि तिला खूप जोरात किस केलं. त्याने तिचा आवाज बंद झाला व त्यानंतर ती काही बोलू शकत नव्हती आणि तो तिच्या ओठांवर ओठ ठेवून तिला किस करत राहिला. त्याने त्याचा दुसरा हात तिच्या कमरेवरून थोडं वर नेला. आता त्याने तिचे स्तन दाबायला सुरुवात केली आणि तीही आता मूडमध्ये आली होती. आता ती त्याला दूर न ओढता स्वतःकडे ओढत होती. तो तिला खूप जोरात किस करत होता आणि तीही त्याला सपोर्ट करत होती व ती आता त्याला यासाठी विरोध देखील करत नव्हती कारण आता ती सुद्धा त्या पूर्ण मूडमध्ये आली होती व आर्यन हा तर त्याचा होश गमावून बसला होता. पुढे त्यांच्यात काही संवाद झाले. आर्यन म्हणाला किती हॉट आहेस तू, मी तर तुला पाहूनच हरवलेलो. साक्षी पुढे बोलली तू देखील किती हॉट आहे, उफ्फ तुझी बॉडी वाव यार. Then Aryan म्हणाला आर्यन तिला किस करत बोलला तुझे तर खूप मोठे आहेत. साक्षी पुढे बोलली माझ्या बीएफने मोठे केलेत आता तू कर. साक्षीला बीएफ देखील आहे व तो तिच्या जी ती जिथे राहते तिथे तो राहतो. व त्यानंतर त्यांच्यातील संवाद काही असा झाला की. आर्यन म्हणाला आता मी तुला रोज घेणार, दाबून अजून मोठे करणार. साक्षी आह तुला तुझा तर खूपच मोठा आहे, बघूनच वेडी झाले. आर्यन आत गेल्यावर काय होईल, उफ्फ तुझी फिगर. तो तिला किस करत बोलला. साक्षी हळूहळू आवाज काढत राहिली आह आह उम्म हळू, चावू नकोस ना आह असं ती आवाज काढत पुढे बोलली. त्यावर आर्यन तिला म्हणाला. त्याने तिला उचलून घेतलं व वाड्यातील एका खोलीत आला. तेथील बेडवर तिला टाकलं आणि आपला शर्ट काढून तिच्यावर चढला. तिने त्याला किस करायला सुरू केलं. त्याने तिचे एक एक करत सगळे कपडे काढले आणि आता ती त्याच्यासमोर पूर्ण उघडी होती. तिला व तिच्या शरीराकडे पाहून आर्यनला राहवलं नाही व तो आधीच तिच्या शरीराबद्दल वेडा झालता. ती आता पूर्ण उघडी होती. त्याने तिचे दोन्ही आंबे आपल्या तोंडात घेऊन चोखले. ती आवाज करत होती. साक्षी आह उम्म आह आह असे आवाज काढू लागली. त्या आवाजाने त्याला अजूनच जोश येत होता. आता तो तिला पूर्ण शरीरावर किस करत खाली गेला. खाली गेल्यानंतर त्याने स्वतःचे कपडे काढले व.
आपला भलामोठा अवजार काढून तिच्या आत घुसवला. त्यावर ती किंचाळली, आ आ आ ऊं. हळू तो अजून उत्तेजित होऊ लागला. या आवाजाने तो खूपच उत्तेजित होऊ लागला. खूप जोरात करू लागला. तिचा आवाज त्याच्या कानात जात होता आणि तो मूडमध्ये आला होता व त्यावर तो अजून जोशात होऊन तिला जोरजोरात घेत होता. ती कितीही किंचाळत असली तरी तिच्याकडे तो दुर्लक्ष करत होता. तिच्या आवाजाने उत्तेजित होऊन तो तिला अजून जोरात घेत होता. त्याने तिला मनसोक्त घेतलं. तीही गरम झाली होती. दोघांनी मज्जा केली. दोघेही खुश होते. त्यावर लगातार दोन तास त्याने तिची घेतली. मग कुठे तो थांबला. तो तिला बोलला, आता मी रोज तुला घेणार आणि तो त्यानंतर ती तिच्या घरी जाईपर्यंत तिला घेत राहिला. व like share subscribe.